तुम्हाला आयुष्यामध्ये असं जाणवतंय का की तुम्ही सगळे काही व्यवस्थित करताय पण आयुष्यामध्ये गोष्टी हलत नाही आहेत, सगळ्या गोष्टी एनर्जी ब्लॉक झालेल्या आहेत आणि योग्य सोल्युशन तुम्हाला मिळत नाही आहे? तर हे मी तुम्हाला सांगायचं कारण असं की आयुष्यात कधीतरी मला पण असंच झालं होतं की काय केल्याने आयुष्य सहज होऊ शकतं आणि पैशाचे जे ब्लॉक झालेले जे मार्ग आहेत ते ओपन व्हावेत अशी मला मनोमन इच्छा होती. तेव्हा मला आठवतं की एक 15-16 वर्षापूर्वी सप्तचक्र शुद्धी नावाची एक कार्यशाळा आदरणीय डॉक्टर प्रदीप पवार सरांनी पुण्यामध्ये घेतली होती. त्या कार्यशाळेला मी एनरोल केलं आणि तेव्हा मला कळलं की ह्या शरीरामध्ये जी एनर्जी बॉडी असते त्या एनर्जी बॉडीमध्ये जी 7 योगिक चक्र असतात ती चक्र जर तुमच्या अलाइनमेंटमध्ये नसतील आणि ती जर ब्लॉक झाली तर आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अडथळे येऊ शकतात. म्हणून मी ती कार्यशाळा केली आणि ती कार्यशाळा केल्यानंतर आयुष्यामध्ये गोष्टी हळूहळू हळूहळू सहज व्हायला लागल्या आणि तेव्हापासून आजपर्यंत मी दरवर्षी न चुकता ही कार्यशाळा करतोय. आणि त्या कार्यशाळा केल्यामुळे जी योगिक चक्र माझ्या एनर्जी बॉडीमधली जी अलाइनमेंटमध्ये आली, 100% ॲक्टिव्ह झाली, त्याच्यामुळे अंतर्बाह्य आयुष्य हे बदललं आणि आयुष्यामध्ये एक मानसिक शांती, समाधान आणि समृद्धी आली. तर अशीच यावर्षी पण सप्तचक्र शुद्धी कार्यशाळा आदरणीय डॉक्टर प्रदीप पवार, तुम्ही कार्यशाळा कराल किंवा अथवा करणार नाही हे तुम्ही डिसिजन नंतर घ्या तुमचा, पण पहिलं विनामूल्य सेशन तुम्ही चुकवू नका. कमीत कमी समजून तरी घ्या की जगातल्या 1 ते 2% लोक ज्यांना या गोष्टीची माहिती आहे आणि आंतरराष्ट्रीय अभ्यासक, संशोधक आणि शास्त्रज्ञ याच्यावरती आज जो संशोधन करून मनुष्य जातीला त्याचा कसा बेनिफिट होईल ह्याच्यावरती काम करतायत, तर हे समजल्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. तर ही कार्यशाळा नक्की चुकवू नका आणि आयुष्य तुमचं कसं व्यवस्थित मार्गी लावू शकता हे तुम्हाला त्या कार्यशाळेमध्ये कळू शकतं. This is personal finance manager Mahesh Ingule signing off from Pangong, Ladakh. Thank you.